दापोलीचे सुपुत्र असलेले मुंबईतील भांडुप विधानसभेचे विद्यमान आमदार श्रीयुत अशोकराव पाटील यांनी राज्य विधिमंडळाच्या नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये उपस्थित केलेल्या एका मुद्द्याची सध्या दापोलीत जोरदार चर्चा सुरू आहे. दापोलीतील जगप्रसिद्ध याकूब बाबा दर्गा ट्रस्टचे अध्यक्ष आणि तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक श्रीमान मकबूल दिनवारे यांच्या एका कथित जमीन व्यवहाराबाबतचा मुद्दा त्यांनी सभागृहात उपस्थित केला आहे. दिनवारे यांनी उटंबर ग्रामपंचायत हद्दीतील देवस्थान इनाम असलेली जागा स्वतःच्या नावावर करून घेतली असल्याचा गंभीर आरोप आमदार अशोकराव पाटील यांच्याकडून केला गेला आहे. आमदार पाटील यांच्याकडून अधिवेशनामध्ये मांडला गेलेला मुद्दा नेमका काय आहे ते आपण पाहूया.
माझ्या मूळ गावी दापोली तालुका उटंबर ग्रामपंचायत या ठिकाणी मकबूल दिनवारे या व्यक्तीने देवस्थान इनाम असलेली जागा दोन हजार पाच साली एकाच दिवशी सहा सातबारे आपल्या नावावर करण्यात आले आणि हे नावावर करत असताना भूमापन क्रमांक एकशे एक्केचाळीस बावीस, एकशे अकरा तीन, एकशे एक्केचाळीस पंचवीस, एकोणऐंशी अ एक, ते तीनाचे तीन आणि दहाचा चौदा ही अशी सावंत शिंदे रुके असणाऱ्या नावाच्या व्यक्तींचे कुठल्याही प्रकारचा खरेदी खत नाही, कुठल्याही प्रकारचा कुठेही देवाणघेवाण नाही, फक्त तोंडी व्यवहारानुसार ही देवस्थान इनाम जागा ही मकबूल दिनवारे यांनी दोन हजार पाच साली आपल्या नावावर केली. त्याचबरोबर आठ एकर जागेवरती मा-, माझा मूळ गाव कोळीवाडा असलेली ही जमीन त्याच्यावरती त्यांनी स्वतःचा स्वतःच्या कुटुंबाची सगळ्यांची नावं.
आमदार अशोकराव पाटील यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्याचं मकबूल दिनवारे यांनी जोरदार खंडन केले. आमदार पाटील यांच्या बौद्धिक क्षमतेला आव्हान देत पाटील यांना सातबारा आणि फेरफार समजतो का असा थेट सवाल दिनवारे यांनी उपस्थित केलाय. तर आमदार पाटील यांनी उल्लेख केलेल्या जमिनी या वारसा हक्काने आपल्यापर्यंत आल्या असून त्यांच्या खरेदी करण्याचा कोणता प्रश्नच उद्भवत नाही असं स्पष्टीकरण दिनवारे यांनी दिलंय.
मी अशोक पाटील यांना प्रश्न विचारतो की प्रथम तुम्हाला सातबारा व फेरफार समजतो का? ह्या जमिनी पूर्वज आमच्याकडे आमच्या वारसाने आलेल्या होत्या, त्या कसण्यासाठी आम्ही काही लोकांकडे ह्या दिलेल्या होत्या. त्यांनी कुळ म्हणून आपले नावं त्याच्यावरती चढून इतर हक्कामध्ये कुळ हे नाव लावण्यात आलं. मात्र भोगवटादार म्हणून आजही त्या ठिकाणी आमची पूर्वजाची नावं व वर्दी देऊन आम्ही आमची नावं लावलेली आहेत.
याशिवाय आमदार अशोकराव पाटील यांनी सभागृहात उपस्थित केलेल्या मुद्द्यानुसार शासनाच्या कोणत्याही चौकशीला सामोरं जाण्यास आपण तयार आहोत असं देखील दिनवारे यांनी सांगितलंय. मात्र या चौकशीत कोणतंही तथ्य न आढळल्यास राज्याच्या सभागृहात आपली बदनामी केल्याबद्दल पाटील यांच्यावर आपण आबरू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचं देखील मकबूल दिनवारे यांनी सांगितलं आहे.
माझी त्यांनी सभागृहामध्ये बदनामी केलेली आहे. त्या संदर्भात मी स्वतः त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणार आहे.
जे अशोक पाटील यांनी माझ्यावरती जो आरोप केलेला आहे त्याच्यासाठी मी शासनाला काय उत्तर द्यायचे ते समाधानकारक मी उत्तर देणार. माझी चौकशी झाली चालेल, मी ती चौकशीमध्ये सामोरे जाणार आहे.
एकूणच मकबूल दिनवारे आणि आमदार अशोकराव पाटील यांच्यातील आरोप प्रत्यारोपांची जोरदार चर्चा सध्या तालुक्यात होताना पाहायला मिळते आहे. काही वर्षांपूर्वी दिनवारे हे आमदार अशोकराव पाटील यांचे सहकारी म्हणूनही ओळखले जात होते. मात्र उटंबर गावचे भूमिपुत्र असलेले आमदार अशोक पाटील यांनी गावाच्या विकासातही लक्ष द्यायला हवे एवढी माफक अपेक्षा आपण त्यांच्याकडून करत होतो. मात्र याबाबत आमची कोणतीच अपेक्षा आमदार पाटील पूर्ण करू शकले नाही. याउलट आमदार अशोकराव पाटील यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत अनेक बेकायदेशीर कामं गावात केली असल्याचा थेट आरोप मकबूल दिनवारे यांच्याकडून केला जातोय. याउलट कोणतेही तथ्य नसलेले मुद्दे उपस्थित करून राज्याच्या सभागृहात माझं नाव घेऊन माझ्यावर दबाव आणण्याचा आमदार पाटील यांचा प्रयत्न असल्याचं मत देखील यावेळी दिनवारे यांनी व्यक्त केले. तर आमदार पाटील यांच्या कोणत्याच दबावाला आपण बळी पडणार नसून पाटील यांनी केलेल्या बेकायदेशीर कामांचा पाढा आपण लवकरच प्रसारमाध्यमांपुढे वाचून दाखवू असं देखील मकबूल दिनवारे यांनी म्हटलं आहे. Prashant Kamble, D N A news, Dapoli.